Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या संदर्भातली. दुसरी बातमी आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 14 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ही माहिती समोर आल्याची ती बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे RSSच्या एका विभागानं आरोप केलेला आहे धनंजय मुंडेंच्या कृषी विभागावर, कृषी खात्यावर, त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण हाथरसमधल्या दुर्घटनेच्या बद्दलची माहिती घेऊयात. काल ही घटना घडलेली आहे हाथरसमध्ये. याच्या संदर्भामध्ये आज गुन्हा देखील दाखल झालेला आहे. तब्बल 116 जणांचा या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे. आत्ता जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार सुमारे 150 जण जखमी आहेत. या जखमींमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांचा समावेश असल्याची माहिती समोर आलेली आहे. भोले बाबा नावाच्या बाबाच्या सत्संगासाठी गेलेल्या लोकांनी अचानक जे भोले बाबा उठून गेले त्यानंतर त्यांच्या पायाची धूळ उचलण्यासाठी माणसं पुढे आली, भक्त पुढे आले आणि त्यानंतर ही चेंगराचेंगरी झाली. महत्त्वाचं आहे ते म्हणजे काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार लोकांना भरपूर ऊन लागत होतं आणि त्यामुळे दिवसभराच्या या सत्संगमधनं लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी लोक उत्सुक होते. पण जर पाहिलं तर एक प्रकारे भोले बाबा जात नाही तोपर्यंत लोकांना सोडायचं नाही असा निर्णय तिथल्या भोले बाबांच्या जवळच्या भक्तांनी घेतला आणि त्यानंतर भोले बाबा गेले, त्यांचा ताफा गेला, त्यानंतर लोकांना सोडण्यासंदर्भातला निर्णय घेण्यात आला. पण भोले बाबा निघत असतानाच ते निघाल्यानंतर भक्त निघाले किंवा बाहेर पडण्यासाठी झालेली गडबड, गर्दी याच्यामध्ये ही चेंगराचेंगरी झालेली आहे अशी माहिती समोर येते. दरम्यान दोन गोष्टी येतात. एक म्हणजे भोले बाबा निघाल्यानंतर त्यांच्या पायाची धूळ घेण्यासाठी लोक तिथं जात होते तेव्हा ही चेंगराचेंगरी झाली आणि दुसरीकडे त्यांना ग्राउंडच्या बाहेर पडायचं होतं त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाली. अशा दोन पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. असं असलं तरी सुद्धा भोले बाबाच्या नावावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. त्याला या गुन्ह्यामध्ये FIR मध्ये नाव समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. त्याचे जे मुख्य सेवक आहेत त्याच्या नावावर हा FIR दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. अर्थात या सगळ्यामध्ये आणखीन काही महत्त्वाची माहिती उपलब्ध होऊ शकते. दरम्यान जर आपण पाहिलं तर काल या सगळ्या संदर्भामध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तसंच ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत त्यांना शक्य ती सगळी मदत करण्याचे सूचना त्यांनी दिल्याचं सांगितलेलं आहे. केंद्रातले अधिकारी जे आहेत ते उत्तर प्रदेशातल्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे अशी माहिती सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभागृहामध्ये लोकसभेमध्ये दिलेली आहे.
तसंच जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आणखीन काही नवीन माहिती समोर येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणामध्ये एक प्रकारे भोले बाबावर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये दबाव टाकण्यात येत असल्याचं म्हटलं जात आहे. भोले बाबाचं नाव या FIR मध्ये नसणं ही एक मोठी चूक असल्याचं देखील काही संस्था संघटनांचं म्हणणं आहे. दरम्यान आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. राज्याच्या राजकारणाच्या संदर्भामधली ही बातमी आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 14 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. अर्थात आपण याच्यामध्ये कोण कोण उमेदवार आहेत याच्याबद्दलची माहिती घेणारच आहोत आणि त्याचबरोबर या 14 उमेदवारांपैकी कोणाचे अर्ज बाद ठरू शकतात का याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि मिलिंद नार्वेकरांनी अगदी थोड्या वेळापूर्वी एक माहिती दिलेली आहे, त्याच्याबद्दलची सुद्धा बातमी जाणून घेणार आहोत. काल ठाकरे गटानं निर्णय घेतला आणि मिलिंद नार्वेकरांनी सुद्धा विधान परिषदेच्या जागेसाठी अर्ज दाखल केलेला आहे. एक प्रकारे चुरस वाढवणारी ही विधान परिषदेची निवडणूक होईल असं तेव्हापासून म्हटलं जात आहे. मिलिंद narvekar हे विधान परिषदेवर जातील याची चर्चा या आधीही झाली होती. त्यामुळे जेव्हा ही माहिती समोर येत होती किंवा ही चर्चा सुरू झाली होती त्यावेळेस यावर विश्वास ठेवायला काही जण तयार नव्हते. पण मिलिंद नार्वेकरांनी जेव्हा अर्ज दाखल केला त्यानंतर गोष्टी स्पष्ट झाल्या. एक प्रकारे आपण असं म्हणूया ते म्हणजे की 11 जागांसाठी 12वा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आल्यामुळे चुरस वाढली आणि बिनविरोध निवडणूक होण्याच्या साठीचे प्रयत्न जे आहेत ते करणाऱ्या पक्षांच्या इच्छांवर पाणी फिरलं असं सुद्धा म्हटलं गेलं. दरम्यान milind narvekar यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एक प्रकारे आता विधान परिषदेची ही निवडणूक आहे ती होणार आहे. पण तरी सुद्धा किती जणांचे अर्ज बाद होतात याच्याकडे विशेष लक्ष आहे. 5 जुलैपर्यंत याच्याबद्दलची गोष्ट स्पष्ट होईल. पण मिलिंद नार्वेकरांच्या अर्ज दाखल करण्याच्या बरोबरच आणखीन एक माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे एकूण 14 जणांनी अर्ज दाखल केलेले आहेत. या 14 जणांची जी नावं आहेत ती आपण समजून घेऊयात. जर आपण पाहिलं तर सगळ्यात आधी या सगळ्या प्रकरणामध्ये जी नावं समोर आली होती किंवा ज्यांच्याकडनं उमेदवारी जाहीर झाली होती त्यांची माहिती घेऊयात. या सगळ्यामध्ये आपण पाहिलं तर भाजपकडनं pankaja munde, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं bhavana gawali आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर काँग्रेसनं डॉक्टर प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिलेली आहे. शेकापचे jayant patil यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडनं राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एक प्रकारे हे उमेदवार ठरलेले असतानाच आणखीन 2 अर्ज दाखल झाल्यामुळे आता 11 जागांसाठी 14 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. अजय सेंगर आणि अरुण जगताप असे 2 अपक्ष उमेदवार आहेत ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. आता आपण जसं म्हणतोय त्याप्रमाणे 5 जुलैला गोष्टी स्पष्ट होतील की कोण कोण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहे. अर्थात मिलिंद नार्वेकरांकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला गेल्यामुळे एक प्रकारे निवडणूक होणार ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. पण 11 जागांसाठी 12वा उमेदवार दिल्यामुळे एकाच उमेदवाराला आपल्या मतांसाठीची जुळवाजुळव करावी लागेल असं म्हटलं जात असतानाच हे 2 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं स्पष्ट झालंय. अर्ज दाखल झाल्यामुळे अर्थात 5 तारखेला या गोष्टी स्पष्ट होतील.
पण हे दोन अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांचा अर्ज दाखल झाला असला तरी सुद्धा हे दोन्ही उमेदवारांचे अर्ज बाद होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. कारण या दोन्ही उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जावर आमदारांच्या ज्या सह्या हव्यात, 10 आमदारांच्या सह्या हव्यात, त्या मात्र या दोन उमेदवारांकडे नसल्याची माहिती सध्या समोर येते. अर्थात या सगळ्याबद्दलची क्लॅरिटी किंवा स्पष्टता 5 जुलैला समोर येईल असं म्हणायला काही हरकत नाही. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये जसं आपण म्हणतो त्यानुसार संख्याबळाची एक गोष्ट महत्वाची ठरणार आहे, ते म्हणजे की निवडणुकीच्या रिंगणात उतरून नुसतं चालणार नाही. इथं असलेल्या मतदारांमध्ये संख्याबळ हे सुद्धा महत्वाचं आहे. प्रत्येक पक्षाच्या संख्याबळाच्या अनुषंगानं जर गोष्टी घडल्या नाही तर मग मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच जुळवाजुळव करण्यासाठीचे प्रयत्न हे सगळ्यांकडनं केले जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. महायुतीचं संख्याबळ आणि महाविकास आघाडीचं संख्याबळ जे आहे ते आपण लक्षात घेऊयात आणि डिसाइडिंग फॅक्टरमध्ये कोण राहू शकतं याच्याबद्दलची सुद्धा माहिती घेऊयात. तर महायुतीकडे 197 आमदार आहेत, भाजपकडे 103, शिवसेना शिंदे गटाचे 38, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 40, जनसुराज्यचा 1 आमदार, रासपचा 1 आमदार, मनसेचा 1 आमदार आणि अपक्ष 13 आमदार असे आमदार हे यांचं म्हणजे एवढे आमदार हे महायुतीच्या पाठीमागे किंवा महायुतीला यांचं बळ मिळेल असं आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडे आतापर्यंत 69 आमदार आहेत, ज्यातले काँग्रेसकडे 37 आमदार आहेत, शिवसेना ठाकरे गटाकडे 15, सुमारे 16, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडे 12 आमदार आहेत, समाजवादी पार्टीकडे 2 आमदार आहेत, माकपकडे 1, शेकापकडे 1 आमदार, अशा पद्धतीचं हे मविआचं संख्याबळ आहे. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे 23 ते 25चा कोटा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली तर काँग्रेसच्या उमेदवाराकडे एक्स्ट्रा काही मतं आहेत. साधारण 27 ते 28 मतं ही काँग्रेसच्या उमेदवार असलेल्या प्रज्ञा सातव यांना देण्याच्या संदर्भामध्ये काँग्रेस विचार करू शकतो. उरलेली जी मतं आहेत ती आपल्या मित्रपक्षांच्या अनुषंगानं वाटणी करण्यासाठी किंवा मित्रपक्षांना देण्याच्या संदर्भामधला निर्णय हा काँग्रेसकडनं घेतला जाऊ शकतो. तशा सूचना या आमदारांना दिल्या जाऊ शकतात. अर्थात आधीच्या विधान परिषदेच्या अनुषंगानं विचार केला तर त्यातही 2-4 आमदारांना कमी जास्त असं काँग्रेसकडनं गणित मांडण्यात येत असल्याची माहिती समोर येते. हा जर मुद्दा असेल तर मग उरलेली जी मतं आहेत ती ठाकरेंच्या मिलिंद नार्वेकरांकडे जाणार का, हा मुद्दा आहे. तर जर आपण पाहिलं तर कालपर्यंत ही चर्चा होती ते म्हणजे की milind narvekar जर का रिंगणात उतरलेले आहेत तर अशा परिस्थितीमध्ये कोणाच्या आमदारांना धक्का बसू शकतो, त्याच्यामध्ये प्रज्ञा सातव यांना अडचण निर्माण होऊ शकते आमदारांची संख्या असली तरी सुद्धा, कारण ज्या पद्धतीनं मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत हंडोरेंचा पराभव झाला होता आणि त्यावेळेस काँग्रेसच्या काही आमदारांनी वेगळ्या उमेदवारांना मतदान केलं अशी शंका उपस्थित करण्यात येत होती. त्याच्यावरूनच प्रज्ञा सातव यांच्याबद्दलचा यांना मतदान होईल का काँग्रेसच्या आमदारांकडनं आणि त्यातले काही आमदार हे फुटू शकतील का अशी चर्चा सुरू झाली होती. आणि त्याचमुळे milind narvekar हे ते उमेदवार असतील का ज्यांना काँग्रेसचे आमदार मतदान करतील असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता किंवा अशी शंका उपस्थित करण्यात येत होती. पण जर आपण पाहिलं तर एक प्रकारे काँग्रेस म्हणूनच मिलिंद नार्वेकरांच्या उमेदवारीला पाठिंबा देईल का असा सुद्धा मुद्दा उपस्थित झाला होता. पण आज जी माहिती समोर आलेली आहे, एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे मिलिंद नार्वेकरांनी स्वतः एक फोटो शेअर केलेला आहे, त्यांनी ट्वीट केलेला आहे आणि या ट्वीटमध्ये त्यांनीच ही गोष्ट जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की काँग्रेसचा त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा आहे. अर्थात याच्यामध्ये चेन्नीथला जे आहेत ते आपल्याला तिथं उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. uddhav thackeray आहेत आणि milind narvekar आहेत आणि मिलिंद नार्वेकरांनी जे ट्वीट केलेलं आहे त्यात ते असं म्हणतात, Congress senior leader Maharashtra coordinator and MLA Shri Ramesh Chennithala ji met with Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray party president Shri Uddhav Saheb Thackeray at Matoshri this evening. I also took the opportunity to thank Chennithala ji for his support of my candidature in Maharashtra Vidhan Parishad elections. म्हणजे याच्यामध्येच त्यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या milind narvekar यांना काँग्रेसनं पाठिंबा दिल्याची गोष्ट मिलिंद नार्वेकरांनी स्पष्ट केलेली आहे. एकंदरीतच काँग्रेसचा पाठिंबा हा मिलिंद नार्वेकरांना मिळाल्याचं चेन्नीथला यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणूक असेल आणि या दरम्यान होणारी विधान परिषदेची निवडणूक, या सगळ्यामध्ये काँग्रेस ठाकरेंबरोबर जुळवून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात milind narvekar यांनी ही गोष्ट स्पष्ट केल्यामुळे एक प्रकारे इथं काँग्रेसच्या कडनं मदत ही मिलिंद नार्वेकरांना मिळेल असं म्हटलं जात आहे. साधारण जर आपण पाहिलं तर 8 ते 9 मतांची जुळवाजुळव ही मिलिंद नार्वेकरांना करावी लागू शकते आणि त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या पक्षातल्या आमदारांची मदत घ्यावी लागू शकते. म्हणूनच मिलिंद नार्वेकरांचे सर्वपक्षीय आमदारांशी चांगले संबंध असले तरी सुद्धा ज्या पद्धतीनं आता ही निवडणूक होऊ घातलेली आहे त्या अनुषंगानं मतदानाचा विचार कशा पद्धतीनं केला जाईल याच्याबद्दलची गणितं मांडत असताना मिलिंद नार्वेकरांना काँग्रेसनं दिलेला पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. ठाकरे गटाच्या उमेदवारासाठी काँग्रेस धावून आल्याचं देखील म्हटलं जात आहे, पण तरी सुद्धा काही मतांची जुळवाजुळव करण्यासाठीचे प्रयत्न हे ठाकरे गटाला करावे लागतील असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर याच पार्श्वभूमीवर आणखीन काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, ते म्हणजे की याच विधिमंडळाच्या सभागृहामध्ये MIMचे 2 आमदार आहेत आणि तसंच बच्चू कडूंच्या प्रहारचे 2, अर्थात त्यातले एक जे आहेत ते त्यांची भूमिका सातत्यानं बदलती राहिलेली आहे आणि बवियाचे 3 आमदार आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा 1 आमदार आहे, असं इतर पक्षांचं संख्याबळ 8 आहे आणि ही 8 मतं निर्णायक ठरू शकतात. आता ही 8च्या 8 मतं जर मिलिंद नार्वेकरांना मिळाली तर मिलिंद नार्वेकरांचा विजय हा निश्चित आहे. पण ही 8 मतं खरोखर मिळणार का? यातले बच्चू कडूंचा सातत्यानं ज्या पद्धतीनं टीका बच्चू कडू करत आलेले आहेत त्याच्यानुसार त्यांचा मवियाकडे झुकाव असल्याचं म्हटलं जात आहे. ती 2 मतं म्हटली आणि त्याचबरोबर MIMची 2 मतं जी आहेत ती सुद्धा मवियाकडे किंवा ठाकरे गटाकडे जाऊ शकतात. त्याचं कारण आहे ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं संविधानाचा मुद्दा जेव्हा समोर आला होता तेव्हा ज्या पद्धतीनं एकत्र येऊन किंवा संविधानाचं रक्षण करण्यासाठी म्हणून पाठिंबा देण्याचा बद्दलचा निर्णय काही समुदायांनी घेतला होता, त्या अनुषंगानं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विचार केला जाणार का MIM कडनं, आणि ठाकरे गटाला बळ दिलं जाणार का हा मुद्दा आहे. म्हणजे MIMच्या या 2 आमदारांचं मत जे आहे त्याच्याबद्दल मविआ किंवा ठाकरे गटाच्या उमेदवाराला हे मत जाणार का ही गोष्ट स्पष्ट होणं अपेक्षित आहे किंवा याच्या अनुषंगानं विचार होऊ शकतो आणि या 2 मतांसाठीचे प्रयत्न ठाकरे गटाकडनं केले जाऊ शकतात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की बवियाचे 3 आमदार आहेत. आता एकीकडे बवियाचे हे 3 आमदार हे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. त्याचं कारण आहे ते म्हणजे की स्वतंत्र पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला असला तरी कुठेतरी भाजपनं बवियाला पाठिंबा दिल्याचं देखील म्हटलं जात होतं. ज्या काही लोकसभा निवडणुकीच्या निवडणूक झाली होती त्यावेळेस बवियाकडनं ज्या पद्धतीनं जी चर्चा झाली होती किंवा ज्या पद्धतीनं निर्णय घेण्याची प्रक्रिया होती त्याच्यामध्ये कुठेतरी भाजपच्या अनुषंगानं सकारात्मक असाच विचार होता, उमेदवार जरी उभा केला असला तरी सुद्धा. आणि त्याचबरोबर सत्तेच्या बाजूने कायम बवियाचे आमदार राहिल्याचं पाहिलं जात आहे आणि त्यामुळे आता सुद्धा अशा पद्धतीनं हे 3 आमदार सत्तेच्या बाजूने मतदान करणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. तर त्यामुळे हमखास जी मतं मिळू शकतात असा अंदाज आपण लावू शकतो ते म्हणजे की बच्चू कडूची ही 2 मतं जी आहेत ती मिलिंद नार्वेकरांच्या बाजूने जाऊ शकतील किंवा मिलिंद नार्वेकरांना हक्काची मतं म्हणून ती मतं मिळू शकतील. पण खरोखरच बच्चू कडू असा निर्णय घेणार का, कारण त्यांनी सरकारला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे अर्थात त्यांना सरकारच्या तीनही पक्षांचा व्हीप लागू होत नाही, त्यांचा त्यांचा आपला व्हीप असणार आहे. त्यामुळे या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर त्यांची भूमिका एकंदरीतच MIMचे 2, बच्चू कडूंचे 3 आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा 1 आणि बवियाचे 3, बच्चू कडूंचे 2, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा 1 आणि MIMचे 2 या एकूण 8 आमदारांची जी भूमिका आहे ती महत्त्वाची राहू शकते किंवा ही मतं जी आहेत ती निर्णायक ठरू शकतात असं म्हणायला काही हरकत नाही. तर ही झाली विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भातली बातमी. ज्या पद्धतीनं 14 उमेदवारांच्या अनुषंगानं आपण विचार करतो आहे, निश्चितच 2 अपक्ष आमदारांच्या अनुषंगानं जी माहिती समोर आलेली आहे तर याच्याबद्दलची चर्चा आहे. अर्थात या सगळ्याबद्दल बातमी ही सर्व माध्यमांनी दिलेली आहे, अर्थात ऑनलाईनवर या पद्धतीची बातमी उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सामना वर्तमानपत्रानं मात्र 14 उमेदवार अर्ज दाखल झाल्याची माहिती दिलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ती बातमी आहे ती म्हणजे RSSच्या एका शाखेकडनं तक्रार झालेली आहे याच्याबद्दलची. तर या बातमीचा आपण आधार सांगूयात, सोर्स सांगूयात, जेणेकरून या बातमीच्या संदर्भामध्ये माहिती आपण कुठून देतो आहे हे स्पष्ट होऊ शकेल. तर लोकसत्तामध्ये ही बातमी छापून आलेली आहे, त्यामुळे ही बातमी जशीच्या तशी सांगणं मला वाटतं की ते जास्त योग्य होईल. धनंजय मुंडे यांच्या कृषी खात्यावर संघाच्या शेतकरी संघटनेचा आरोप, 118 कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा. राज्याच्या कृषी विभागात 118 कोटी 86 लाखांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातील भारतीय किसान संघानं केला आहे. या प्रकरणाची सरकारनं चौकशी करावी आणि चौकशी समितीमध्ये 2 शेतकऱ्यांचा समावेश करावा अशी मागणी किसान संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य नाना आखरे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केली आहे. धनंजय मुंडे मंत्री असलेल्या कृषी खात्याच्या अखत्यारीत कृषी उद्योग विकास महामंडळ आणि यंत्रमाग महामंडळाने शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याऐवजी कापूस साठवणूक बॅगा, बॅटरी, फवारणी पंप, कीटकनाशक आणि नॅनो युरिया या वस्तू विशिष्ट कंत्राटदारांकडून खरेदी करून देण्याचा निर्णय घेतला. कंत्राटदारांकडून प्रचलित दराच्या तुलनेत दुप्पट ते चौपट दर आकारून दर्जाहीन वस्तू शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जातील असा आरोप नाना आखरे यांनी केलेला आहे. एक महिन्यांपूर्वीच त्यांनी ही तक्रार केली होती, devendra fadnavis यांच्याकडे ही तक्रार केली होती आणि त्यांचा असा आरोप आहे ते म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचीही दिशाभूल झालेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी हा घोटाळा केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण एकंदरीतच धनंजय मुंडे यांच्या या कृषी खात्यात झालेला जो घोटाळा आहे त्याच्याबद्दलची तक्रार नाना आखरे यांनी फडणवीसांकडे चौकशी करण्याची मागणी केली आणि त्याच्यामध्ये 2 शेतकऱ्यांचा समावेश असेल त्या चौकशी समितीमध्ये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात याच्याबद्दलचा कसा निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सध्या ज्या पद्धतीनं वातावरण तापलेलं आहे, पाऊस पडत नाहीये एकीकडे, मागचे काही हंगाम शेतकऱ्यांचे वाया गेलेले आहेत, शेतकरी आत्महत्यांचे बातम्या समोर येत आहेत. या सगळी गोष्ट पाहिली, लोकसभा निवडणुकीमध्ये पडलेला महायुतीला पडलेला फटका पाहिला, शेती प्रश्नांच्या वरून काही जागांवरचा हे मुद्दे पाहिले तर आज अधिवेशनामध्ये सुद्धा या बातमीच्या अनुषंगानं चर्चा केली जाऊ शकते किंवा काही मागणी केली जाऊ शकते. अर्थात जी मागणी नाना आखरे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis किंवा गृह खात्याचे प्रमुख म्हणून devendra fadnavis यांच्याकडे केलेली आहे त्याच्यावर कशा पद्धतीची पावलं उचलली जातात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या झाल्या दिवसभरातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या. या व्यतिरिक्त राज्याच्या राजकारणामधल्या महत्त्वाच्या घडामोडी, काही महत्त्वाचे निर्णय आणि महत्त्वाच्या घटना याच्याबद्दलचं लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही वार्तांकन करणार आहोत. तेव्हा मुंबई तकचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड झाले तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. तसंच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे या सगळ्या बातम्या mumbaitak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.